हुपरी येथील रयत शिक्षण संस्थेच्या चंद्राबाई शांताप्पा शेंडुरे कॉलेजमधील विद्यार्थिनींनी 8 मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून घेण्यात आलेल्या स्वसंरक्षण शिबिरात सहभाग नोंदवला आणि स्वसंरक्षणाचे धडे घेतले. महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग आणि अंतर्गत तक्रार निवारण समितीच्या वतीने खास विद्यार्थिनींसाठी स्वसंरक्षणाचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये I believe sports foundation Uchgaon या संस्थेचे उपाध्यक्ष आणि बॉक्सिंग कराटे चॅम्पियन माननीय उमेश चौगले आणि याच कॉलेजची माजी विद्यार्थिनी प्रतीक्षा जाधव यांनी मिळून सर्व विद्यार्थिनींना प्रशिक्षण दिले. या प्रशिक्षणात रस्त्यावर, अनोळखी ठिकाणी, बस, रेल्वेत, कॉलेजमध्ये अचानक होणाऱ्या हल्ल्यामुळे प्रसंगावधान राखत स्वतःचा बचाव कसा करायचा, तसेच मुलींकडे असणारी सामग्री उदाहरणार्थ सॅक, कंपास, सेफ्टी पिन, पाण्याची बॉटल, पेन, ओळखपत्र, ओढणी, हातातील कडे यांचा वापर करण्याची तंत्रे स्वतःच्या बचावासाठी कशी वापरावीत हे शिकवले. सोबत युद्धकला शिकण्यास प्रेरित केले, जी की काळाची गरज आहे. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विजय पाडळकर यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना विद्यार्थिनींना स्वसंरक्षणाबद्दल जागृत केले. या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संध्या मानी यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार विद्यार्थिनी तनुजा माळवीने मानले. महाविद्यालयातील सर्व विद्यार्थी, महिला तसेच शिक्षक वर्ग उपस्थित होता.